आपण हा सुवर्ण महोत्सव संपन्न करत आहे. महाराज, आत्ताच्या प्रवाहामध्ये नवीन उत्सव सुरू करणं कठीण नाही, परंतु चालू असलेला पारंपरिक उत्सव त्याच निष्ठेने श्रद्धेने टिकवून ठेवणे ही आत्ताच्या काळात फार कठीण गोष्ट आहे. आणि आपण 50वा उत्सव एवढा मोठा करताय, उत्सव करताय. वास्तविक तसं पाहायला गेलं तर आपण उत्सव कसा वैभव संपन्न करावा याचा आदर्श घालून देणारं म्हणजे पारगाव गाव ठरलेलं आहे. या परिसरामध्ये मी अनेक ठिकाणी येतो, कारण अनेक ठिकाणी आल्यानंतर महाराज आता मी त्याची इथं उल्लेख करत नाही, फक्त वारकरी संप्रदायाला धरून वारकरी संप्रदायाची जी काही नियमावली आहे त्या नियमाला कोणत्याही पद्धतीचा बाधा आणू दिला नाही पाहिजे. हे तत्व आपण सांभाळले पाहिजेत आणि ही परंपरेने पुढच्या पिढीपर्यंत दिली गेली पाहिजेत. याकरता धडपडणारं आपलं हे गाव आहे आणि त्यामध्ये त्यांच्या श्रद्धेय हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज चव्हाण त्यांच्या समवेत पंचक्रोशीतील किंवा संपर्क पंच कमिटी घरी आमंत्रण देण्याकरता आली, त्यांची भेट झाली, त्यांच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. एखादा जर अपशब्द गेला असेल तर.